नमस्कार मंडळी, आज आपण फक्त तीन साहित्यामध्ये तयार होणारी मलाईदार अशी आईस्क्रीम बनवणार आहोत. यासाठी आपल्याला गॅस चालू करण्याची अजिबात गरज नाही किंवा मशीनचा बीटरचा वापर करण्याची बिलकुलही गरज नाही. गॅस चालू न करता फक्त पाच मिनिटांमध्ये ही आईस्क्रीम बनवून तयार होते. इथे बघू शकता, आईस्क्रीम घेण्याच्या अंदाजावरून तुम्हाला समजलं असेल किती सॉफ्ट आणि मलाईदार अशी आपली आईस्क्रीम बनवून तयार आहे.
शंभर टक्के परफेक्ट अशी आईस्क्रीमची रेसिपी आहे. याच्यामध्ये जराही आईस क्रिस्टल्स तयार होत नाहीत. चवीला अतिशय अप्रतिम लागते. याच्यामध्ये आपण कोणतेही कंडेन्स मिल्क किंवा इसेन्स वापरलेला नाही आहे. अगदी पटकन पाच मिनिटात बनवून तयार होणार ही आईस्क्रीम चवीला अफलातून लागते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी अमूलचं फ्रेश क्रीम घेतलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही जे आपली दुधावरची साय असते ती साय एक तीन ते चार दिवस साठवून ठेवून तीही घेऊ शकता. वजनी प्रमाण सांगायचं झालं तर मी ज्या बाऊलने मेजर करून घेतलेला आहे तो दोनशे चाळीस एम एलचा आहे. अर्धी वाटी दूध पावडर या क्रीममध्ये ॲड करायची आहे. ज्या मेजरिंग कपने मी मोजून घेतलेला आहे ज्या वाटीने तो एकशे वीस एम एलचा आहे. म्हणजे जेवढा आपण फ्रेश क्रीम घेतलेली आहे त्याचं निम्मा आपल्याला दूध पावडर घ्यायचे आहे. दूध पावडर घालून झाल्यानंतर आपण अर्धी वाटी याच्यामध्ये पिठी साखर ॲड करून घेणार आहोत. साखर याच्यामध्ये ॲड करताना थोडी थोडी करत ॲड करायचं आहे. ते बघू शकता या पद्धतीने सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला पुन्हा एकदा प्रमाण सांगते, जेवढं तुम्ही फ्रेश क्रीम घेणार आहात त्याच्या निम्मा आपल्याला दूध पावडर आणि पिठी साखर घ्यायची आहे. इथे बघू शकता पिठी साखरही मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. एका स्पॅच्युलाच्या मदतीने व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपलं जे बॅटर आहे ते काही या कन्सिस्टन्सीचं तयार होतं. हे आईस्क्रीम बनवताना आपण अजिबात बीटर किंवा मिक्सरचा सुद्धा वापर केलेला नाही आहे आणि गॅस तर बिलकुलही चालू केलेला नाही आहे. अगदी पाच मिनटात बनवून तयार होतं. इथे बघू शकता मी मध्ये थोडंसं टेस्ट करून बघितलेलं होतं. मला साखर थोडीशी कमी वाटते म्हणून मी याच्यामध्ये पुन्हा साखर थोडीशी ॲड केलेली आहे. या मिश्रणामध्ये जसं तुम्ही साखर मिक्स करत जाल तसं आपलं जे बॅटर आहे ते थोडंसं सैलसर होतं, कारण आपल्या साखरेला पाणी सुटतं. इथे बघू शकता या पद्धतीने मस्तपैकी एकसारखं असं या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे.
साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. फक्त जेव्हा सुरुवातीला साखर घालताल त्यावेळी एकदम टाकायची नाही आहे, थोडी थोडी करत ॲड करत जायचं. ते बघू शकता या पद्धतीचं कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर हवा आहे. किती सैलसर झालेला आहे. जसं जसं तुम्ही याला फेटत जाल तसं तसं हे सैलसर होईल. इथे बघू शकता या कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर तयार हवा आहे. इथे मी जी एक वाटी साखर घेतलेली होती त्याच्यामधले पोहे खायचे दोन ते तीन चमचे साखर शिल्लक आहे. चला तर मग पुढची स्टेप बघूयात. इथे मी चहाचे जे पेपर कप असतात ते पेपर कप घेतलेले आहेत आणि त्या कपांना या पद्धतीने कॅडबरी जी असते आपली डेअरी मिल्क, त्या कॅडबरी मेल्ट करून या पद्धतीने कपांना कोटिंग करून घेतलेलं आहे आणि एक फ्रीजरमध्ये एक ते दोन मिनटं सेट केलेलं आहे. हवा असेल तुम्ही करू शकता किंवा नाही केलं तरीही काही हरकत नाही.
त्यानंतर या कपांमध्ये आपल्याला जे तयार मिश्रण होतं ते मिश्रण व्यवस्थित सगळं घालून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा घेतलेला आहे आणि त्या चमच्याच्या साहाय्याने सगळं मिश्रण एकसारखं त्या कपांमध्ये भरून घेणार आहे. इथे बघू शकता या पद्धतीने सगळं मिश्रण आपलं या कपांमध्ये भरून घेतलेलं आहे. तयार मिश्रणामध्ये आपण जे पेपर कप वापरलेले आहेत ते नऊ कप इथे आईस्क्रीम बनलेले आहे. कपाच्या आकारानुसार याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आईस्क्रीम कपामध्ये सेट केल्यानंतर माझ्याकडे ते तीन ते चार आईस्क्रीमच्या कांड्या होत्या, त्या मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही नाही घातलं तरीही चालेल किंवा जर का अशा प्लॅस्टिकच्या कांड्या असतील तर त्याही घालू शकता. इथे बघू शकता मस्तपैकी रात्रभर मी याला फ्रीजमध्ये सेट करून घेतलेला आहे. तुम्हाला इथला एक कप मिसिंग वाटत असेल त्याचं कारण म्हणजे आमच्या आहो म्हणाले बघू तुझी आईस्क्रीम कशी लागते. व्हिडिओ काढायच्या अगोदरच एक कप गायब. इथे बघू शकता या पद्धतीने आपली आईस्क्रीम व्यवस्थित अशी सेट करून झालेली आहे. आईस्क्रीम सेट करण्या अगोदर तुम्ही ह्याला हवं तर फॉईल पेपरही लावू शकता, नाही लावला तरीही चालेल. या पद्धतीने कैचीने पेपर कट थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि पूर्ण आपल्याला असा काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. या पद्धतीने आपल्याला पेपर कप आईस्क्रीमपासून वेगळा करायचा आहे. इथे मी ज्या आईस्क्रीमला ज्या काड्या लावलेल्या आहेत त्या फक्त काढून घेणार आहेत आणि बाकीची जी आईस्क्रीम आहे ती सरळ मी एका प्लेटमध्ये डिमोल्ड करणार आहे. इथे बघू शकता या पद्धतीने आपण पेपर कप आईस्क्रीमपासून वेगळा केलेला आहे. बघू शकता किती मस्त क्रीमी क्रीमी अशी आपली आईस्क्रीम दिसते, बघूनच तोंडाला पाणी सुटेल. बघू शकता काय जबरदस्त आपली आईस्क्रीम दिसतीये. इथे मी जी डेअरी मिल्कची कॅडबरी वापरली होती कोटिंग करण्यासाठी, त्याच्याऐवजी तुम्ही डार्क कंपाऊंड चॉकलेटही वापरू शकता. त्यानंतरून जी बाकीची आईस्क्रीम होती ती मी एका प्लेटमध्ये डिमोल्ड करून घेतलेली आहे. ही आईस्क्रीम जेवढी जबरदस्त दिसते त्याच्यापेक्षा जबरदस्त ही टेस्टला झाली होती, एकदम सॉफ्ट आणि क्रीमी क्रीमी. काय मग मंडळी, वाट कशाची बघताय? पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे आपल्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि ही रेसिपी मित्रमंडळींमध्ये शेअर करा किंवा फॅमिली मेंबरमध्ये शेअर करा. एकदा बनवून नक्की नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका कशी झाली होती ते. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या एका व्हिडिओमध्ये मस्त मस्त क्रीमी क्रीमी आईस्क्रीमसोबत.